News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत नाशिक दिंडोरी येथे जनसन्मान यात्रा पार पडली. यावेळी अजित पवार यांनी आपल्या भाषणातून संबोधित करताना, जनतेची सेवा करणे हाच आमचा धर्म आहे. आम्ही राजे नाही तर जनसेवक आहोत. महायुतीचे सरकार हे सर्व जाती धर्माचे आहेत. सरकारने चांगल्या योजना तुमच्यासाठी आणल्या आहेत, त्याचा लाभ घ्या. खोट्या नाट्या गोष्टींना बळी पडू नका, असे आवाहन अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना केले. या जनसन्मान यात्रेसाठी तयार करण्यात आलेल्या बसने दिंडोरीकडे जाताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व मंत्री आणि पदाधिकारी यांचे जागोजागी महिला भगिनींनी राख्या बांधून स्वागत केले. या जनसन्मान यात्रेचे प्रास्ताविक दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवळ यांनी केले. या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार नितीन पवार, खासदार समीर भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आदींसह पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने जनसन्मान यात्रा शुरू की है और उसका सब प्रोग्राम हमारे पार्टी के प्रेसिडेंट सुनील तटकरे जी और बाकी साथियों ने तय किया है. आज से शुरुआत है. पूरे महाराष्ट्र में ज़्यादा से ज़्यादा कॉन्स्टिट्यूंसी में हम जाने की कोशिश करने वाले हैं और उसमें अभी हम महायुति में काम करते हैं, हम गवर्नमेंट में हैं. गवर्नमेंट में क्या क्या नया योजना हमने लोगों के लिए लाया है, उसके बारे में हम लोगों को बताएंगे. गवर्नमेंट में जाने के बाद जो भी अच्छे डिसीजन समाज के लिए लिए है, महाराष्ट्र के लिए है, महाराष्ट्र के लोगों के लिए है, फार्मर्स के लिए लिए है, युवा युवतियों के.